राजकीय आरक्षणाचा राजकीय फायदा घेण्यासाठी हे रचलेलं पूर्णतः षडयंत्र आहे. आज मी ग्रामीण विकासच्या मंत्र्यांना विनंती केली की तुम्ही एक पत्र आयोगाला पाठवा, जोपर्यंत पुढच्या कायद्यामध्ये आम्ही हे रूपांतर करत नाही राज्य सरकार, कारण अनेक राज्यांनी ऑर्डिनन्स काढून या निवडणुका पुढे या ऑर्डिनन्स काढून निवडणुका घेतल्या आहेत, परंतु महाराष्ट्राच्या वाट्याला काय बरं हे यावं, हे आमच्या राज्याचं दुर्दैव आहे. राजकारण कुठल्या स्तराला घेऊन चालण्याचं काम अलीकडे सुरू आहे, त्याला तो जे राजकारण आहे ते केवळ ओबीसीचं आरक्षण नाही म्हणून ओबीसीच्या आरक्षणाचा राजकीय फायदा घ्यायचा, राजकीय आरक्षणाचा राजकीय फायदा घेण्यासाठी हे रचलेलं पूर्णतः षडयंत्र आहे, 100% आहे. आणि म्हणून मला तुम्हाला आता एवढं सांगायचं आहे की पुढच्या आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, सुप्रीम कोर्टामध्ये आमची याचिका पेंडिंग आहे, इम्पेरिकल डेटा देण्यासाठी केंद्र सरकारने नाही म्हटलं, आम्ही सुप्रीम कोर्टाला विनंती केली, तारखावर तारीख झाल्यात, पुढच्या 13 तारखेला ही याचिका सुनावणीसाठी होती. निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वागत्या राज्यातील, तर त्यांना ह्या निवडणुकामध्ये निवडणुका लावण्यात इंटरेस्ट तर आहेच, पण त्यांचा न सांगता त्यांचा वकील उभा करून पुढच्या निवडणुका ज्या होणाऱ्या होत्या ते सुद्धा त्यांच्या वकिलांनी मांडल्या. तो वकील त्यावेळेस नेमला होता, तो वकीलसुद्धा ओबीसी द्रष्टा आहे, त्याचा बंदोबस्त काय करायचं ते आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून करणारच आहोत. पण हे एकूण ओबीसीला धक्कादायक अशी ही बातमी आहे. पण आम्ही
विजूभाऊ, भाजपचं असं म्हणणं आहे की मार्चमध्ये जो निर्णय आला त्याच्यानंतर राज्य सरकारला माहीत होतं की ऑर्डिनन्स टिकणार नाही, तरी ऑर्डिनन्स काढला, त्याच्यामुळे हे आरक्षण गेलं.
काय काढलं
ऑर्डिनन्स टिकणार
नाही, ओबीसी नाही, आता ते कॅबिनेट पुढे चर्चा झाल्यानंतर होईल परवाला काय करणार.
उमेदवारांचं.
आता निकाल आलेला आहे, त्याच्यावर काय म्हटलेलं आहे, मला आता सांगितलं की सोमवारी पुन्हा त्या संदर्भातली सुनावणी आहे, तर मी ते पण ऐकून घेतो ना, काय म्हणजे सोमवारला पुन्हा आहे काय, पुढच्या सोमवार काहीतरी तारीख दिली आहे, तर ते आज मला पूर्णतः निकाल येऊ द्या. आम्ही आता मागितलं आहे, ते वाचू, कॅबिनेट पुढे चर्चा करू आणि याच्यावरही करू.